तुळजापूरहून ज्योत घेऊन जाणारी चारचाकी पिकअप ही सोलापूर मंगळवेढा राष्ट्रीय महामार्गावरील कामती येथे रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाली. यात दोघे ठार झाले.
तुळजापूरहून गोनेवाडी तालुका मंगळवेढा इथं ज्योत घेऊन जाणारी चारचाकी पिकअप ही सोलापूर मंगळवेढा राष्ट्रीय महामार्गावरील कामती इथं रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाली. यात दोघे ठार झाले असून सहा जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनास्थळी कामती पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी उपस्थित राहून जखमींना उपचारासाठी जवळच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं. या अपघातात प्रदीप क्षीरसागर वय अठ्ठावीस, नेताजी कराळे वय तीस, राहणार गोनेवाडी तालुका मंगळवेढा अशी मयत दोघांची नावे आहेत. महेश बनगर वय सतरा, वैभव हजारे वय चोवीस, सोहेल मुलानी वय पंचवीस, समाधान मासाळ वय तीस, रोहित कसबे वय वीस, रोहित चव्हाण वय बारा, सर्वजण राहणार गोनेवाडी तालुका मंगळवेढा हे जखमी झाले आहेत. गोनेवाडी गावावर शोकाकुल प गोनेवाडी गावावर शोकाकुल पसरली असून गावातील सरपंच बाबासाहेब मासाळ, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष रामेश्वर मासाळ, पोलीस पाटील संजय मेटकरी यांनी तात्काळ जाऊन जखमींना मदत केली आणि सदर जखमी भाविकांवर सोलापूर रुग्णालय इथं उपचार सुरू आहेत.